नमस्कार मित्रांनो, अतिशय आक्रमकपणे बंडखोरी पुकारलेले एकनाथ शिंदे, भाजपला आपल्या म्हणण्यापुढे मागण्यापुढे झुकू पाहणारे एकनाथ शिंदे अचानकपणे समन्वयाची भाषा बोलू लागलेले आहेत. या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे? अगोदर आमच्या मागण्या, त्याची पूर्तता आणि मग नंतर सत्ता स्थापनेचा निर्णय अशी भूमिका सांगणारे एकनाथ शिंदे अचानकपणे स्वतःसारखे सरळ कसे काय झाले? आणि अप्रत्यक्षपणे आम्ही मोठा निर्णय घेऊ म्हणून रुसवा फुगवा काढून दोन दिवस दरेगावी जाऊन बसणारे एकनाथ शिंदे, कारण कदाचित आजारपणाचं सुद्धा असू शकतं, परंतु अप्रत्यक्षपणे त्यांच्या सहकार्याच्या मार्फत आता एकनाथ शिंदे खूप काही मोठा निर्णय घेणार, म्हणजे ते सत्तेमध्ये सुद्धा सहभागी होणार नाहीत. अप्रत्यक्षपणे त्यांच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर ते अप्रत्यक्षपणे असं सांगू पाहत होते की आम्ही बाहेरून पाठिंबा देऊ, आम्ही सरकारमध्ये येणार नाही, असे सांगणारे अतिशय कडक अशी भूमिका घेणारे एकनाथ शिंदे एवढे नरम झाले कसे काय? या पाठीमागे नेमकी कोणती कारणं आहेत? मित्र हो, या पाठीमागे प्रमुख अशी तीन कारणं आहेत जी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पण ही कारणं जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. मित्रांनो, जे एकनाथ शिंदे जे आक्रमकपणे बंडखोरपणाची त्यांनी भूमिका घेतली होती की ती भूमिका त्यांनी अशी घेतली होती की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, आम्हाला हवं ते मुख्यमंत्रीपद असेल, गृहमंत्रीपद असेल, मुख्यमंत्रीपद जर नाही मिळालं तर गृहमंत्रीपद तरी आम्हाला मिळावं, तरच आम्ही सत्ता स्थापनेमध्ये सरकारमध्ये सामील होऊ, असा जो निर्णय किंवा अशी जी भूमिका घेऊ पाहणारे एकनाथ शिंदे अचानकपणे समन्वयाची भाषा बोलू लागले, स्वतःसारखे सरळ झाले. या पाठीमागचं पहिलं कारण काय असेल तर ते मित्र हो, पहिलं कारण म्हणजे की Shivsena हा पक्ष जरी एकोणीसशे सहासष्ट साली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केला, तो सत्तेशिवाय वाढला, तो सत्तेशिवाय जगला, परंतु हा पूर्णपणे अलगद आयता मिळालेला, पूर्ण रेडीमेड असलेला हा Shivsena एकनाथ शिंदेंचा जो पक्ष आहे तो सत्तेशिवाय जगू शकणार नाही. सत्तेशिवाय या पक्षाचं स्वतंत्र अस्तित्व या महाराष्ट्राच्या मातीत राहूच शकत नाही, याची जाणीव झाल्यामुळे एकनाथ शिंदेंनी नरमाईची भूमिका घेतली आणि समन्वयाची भूमिका घेतलेली आहे. त्यांच्या सहकार्यांनी मग दीपक केसरकर असतील किंवा संजय शिरसाट असतील किंवा आत्ता गेलेले त्यांचे उदय सामंत असतील, त्यांच्याकडे जाऊन जे काही भूमिका मांडल्या की आपल्याला जर यापुढे महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये जिवंत राहायचं असेल तर आपण सत्तेशिवाय, सत्तेच्या आधाराशिवाय, राजश्रय असल्याशिवाय आपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जिवंत राहू शकत नाहीत. हे पहिलं कारण त्यांच्या लक्षात आल्यामुळे एकनाथ शिंदेंनी नरमाईची भूमिका घेतलेली आहे. आणि दुसरं जर महत्त्वाचं कारण कोणतं असेल तर ते कारण म्हणजे त्यांचा प्रतिस्पर्धी असलेला, प्रतिस्पर्धी कोण आहेत? एकनाथ शिंदेंचा प्रतिस्पर्धी विरोधी पक्ष असलेला Congress नाही आहे. एकनाथ शिंदेंचा प्रतिस्पर्धी असलेला जो काही जी Shivsena आहे उद्धव ठाकरेंची आज, ती एकनाथ शिंदेंची प्रतिस्पर्धी नाही आहे. एकनाथ शिंदेंचं अस्तित्व दोनच गोष्टीवर अवलंबून आहे आणि ते म्हणजे हिंदुत्व आणि दुसरं म्हणजे मराठा वोटिंग. जे हिंदुत्व जे एकनाथ शिंदे सांगतायत ते हिंदुत्व ह्या देवेंद्र फडणवीसांच्या अथवा भाजपांच्या हिंदुत्वाला टक्कर देणारं हिंदुत्व आहे. म्हणजे पहिला प्रतिस्पर्धी कोण असेल तर भाजपा हा नैसर्गिक एकनाथ शिंदेंचा प्रतिस्पर्धी आहे हिंदुत्वाच्या मताबाबत. आणि दुसरा प्रतिस्पर्धी कोण आहे तर अजित पवारांचा पक्ष आहे. कारण ज्या मतांवर Ajit Pawar टिकून आहेत, मराठा मतांवर जे काही मराठा राजकारणी म्हणून Ajit Pawar आहेत, तसेच एकनाथ शिंदे सुद्धा मराठा राजकारणी म्हणून ओळखले जात आहेत. कारण जरांगे पाटलांचं आंदोलन हाताळण्यामध्ये जे आज त्यांना भाजपकडून जो परतावा हवाय की तो याचाच हवाय की त्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार की मराठा आरक्षणाचं आंदोलन एकनाथ शिंदेंनी चांगलं हाताळलं. म्हणजे जर एकनाथ शिंदे जर सत्तेमध्ये नाही आले तर मग मात्र प्रतिस्पर्धी असलेलं जे काही मतदान आहे, मतदार आहेत, ते अजित पवारांचा पर्याय निवडू शकतात. आणि Ajit Pawar आणि एकनाथ जे आपले devendra fadnavis हे हिंदुत्व म्हणून की जर आता आपल्याला हिंदुत्वा बाबतीमध्येही आणि मराठा मतदानाच्या बाबतीमध्ये सुद्धा जर टिकायचं असेल तर आपल्याला सत्तेशिवाय पर्याय नाही, हे एकनाथ शिंदेंच्या लक्षात आलं, आणून दिल्या गेलं. म्हणून एकनाथ शिंदे अगदी सुतासारखे सरळ झालेले आहेत.
आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काय आहे, तर तिसरं कारण हे आहे की जर आपण सत्तेमध्ये नाही गेलो, आपण जर राणा भीमदेवी थाटामध्ये जर आपण बंडखोरपणाची भूमिका घेतली, सत्तेमध्ये जर नाही गेलो, आपण जर राजाश्रय जर नाही घेतला, तर मग मात्र आत्तापर्यंत यामिनी जाधव असतील, भावना गवळी असतील, प्रताप सरनाईक असतील किंवा खुद्द एकनाथ शिंदे आणि त्यांचा परिवार असेल की ईडी आणि सीबीआयच्या ज्या काही काय ज्या ज्या फाईल आहेत, ज्या काही चौकशा आहेत, त्या फायली पुन्हा उघडतील. पुन्हा नंतर सत्तेला आपण कुठपर्यंत तोंड देणार आहोत? सत्तेला तोंड देता येणं शक्य नाही. सत्तेपुढं शहाणपण चालत नाही आणि यामध्ये शहाणपण आहे. सत्तेमध्ये सहभागी होण्यात जे शहाणपण आहे ते सत्तेला विरोध करण्यामध्ये नाही, याची जाणीव एकनाथ शिंदेंना नक्कीच झालेली आहे. म्हणून तर एकनाथ शिंदे आता नरमाईची, अगदी शिष्टाईची, समन्वयाची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्या पाठीमागं ही तीन प्रमुख कारणे आहेत. आपल्याला काय वाटतं, हीच ती प्रमुख तीन कारणे आहेत का की एकनाथ शिंदेंनी जो दोन दिवस दरेगावामध्ये जाऊन बसले, भूमिका एक म्हणजे ज्या काही वाटाघाटीच्या भूमिका होत्या, ज्या काही बैठका होत्या त्यांना ते गैरहजर राहिले आणि आता परत पुन्हा नव्यानं समन्वयाची आणि सामंजस्याची भूमिका एकनाथ शिंदे घेऊ लागलेले आहेत. त्या पाठीमागे एकतर अजित पवारांचं वाढतं महत्त्व त्यांना वाढू द्यायचं नाही आहे. दुसरी गोष्ट, ज्या फाईल्स उघडल्या जाणार आहेत त्या उघडू द्यायच्या नाही आहेत. आणि जर सत्तेच्या शिवाय जे त्यांच्याजवळ जी काही आमदार मंडळी आहेत ती पुन्हा कदाचित जसा उद्धव ठाकरेंची Shivsena फुटली तोच अनुभव आपल्या वाट्याला येऊ शकतो. म्हणून एकनाथ शिंदेंनी सत्तेबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे काय? आपल्याला काय वाटतं जरूर सांगा. जय महाराष्ट्र.